आमदार गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणावरून आता उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती जोरदार निशाणा साधला. तर गोळीबाराचं सीसीटीव्ही फुटेज बाहेरच कसं आलं, ते कुणाला हवं होतं, माझे कोट्यवधी कोट्यवधी रुपये शिंदेकडे आहेत असं गणपत गायकवाड म्हणताय, म्हणून मिंदे आणि त्याच्या पोरानं वाटेत येणारा काटा काढला असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला. तर याची मोदी गॅरंटी घेणार असा सवाल देखील ठाकरेंनी उपस्थित केलेला आहे.
आणि गणपत गायकवाड यांचं जे काही चित्रीकरण आहे, सीसीटीव्ही फुटेज, गरजच नाही, कारण गणपत गायकवाड यांनी कबूलच केलेलं आहे की होय मीच याला गोळ्या घातल्या. आणि गोळ्या का घातल्या त्याची चौकशी होणार आहे की नाही. त्याच्या बरोबरीने त्यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे की माझे करोडो रुपये मिंध्यांकडे आहेत, करोडो रुपये. मिंधे आणि मिंधेच्या पोरांनी कदाचित त्यांच्या वाटेत येणारा काटा त्याला उचकवून असा बाजूला केला असेल की आता तुरुंगात चढला की त्या मतदारसंघात कोणीच राहणार नाही आपल्याला विरोध करायला. गणपत गायकवाड यांनी जो गोळीबार केला त्याचं पटकन ते व्हिडिओ चित्रीकरण बाहेर आलं. कोणी मागितलं होतं? सीसीटीव्ही फुटेज कोणी मागितलं होतं? आलं. पण लबाडाने जो एक निकाल दिला आणि shivsena मिंध्याची सांगितली, यांची शिवसेनेची घटनाच नाही, शिवसेनेमध्ये पक्षप्रमुख पदच नाही, मग ती सुद्धा जी आम्ही फिल्म दाखवली त्याचे चित्रीकरण आमच्याकडे नाही मागितलं, आयोगाकडे मागितलं, आयोगाने सांगितलं आमच्याकडे नाही, आणि ते चित्रीकरण आम्ही जनतेच्या न्यायालयात तुम्हाला समोर ठेवलेलं आहे. हा फरक लक्षात घ्या. नाही जाऊ द्या, आज रविवार आहे, कोंबडी वडे तर झालेच पाहिजेत ना. आता त्याचं जे काय करायचं होतं, पिसं काढायची ती तुम्हीच काढलेली आहे, कोंबडी चोराची पिसं तुम्हीच काढलेत, आणखीन काही नवीन उगवली असेल तर ती पण उपटून टाका.